नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता ती छान अशी रेसिपी तयार झालेली आहे आपली. तर ही आहे वांग्याचं भरीत, एकदम झटपट तयार होते, त्याला कोणत्याही प्रकारचं भाजायची गरज नाही. ही वेगळ्या पद्धतीची वांग्याचं भरीत आहे. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागतं. वांग्याचं भरीत आणि भाकरी आपण पाहणार आहोत या रेसिपीमध्ये. त्यासाठी मी इथे 3 वांगी बारीक फोडी करून चिरून घेतलेले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि नंतर मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. फोडणीसाठी आता आपण कढई गरम करत ठेवली होती. 2 चमचे तेल टाकून घेतलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग टाकून त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला मीडियम गॅसवरती सतत परतवत राहायचा आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं कांदा पटकन शिजला जातो. व्यवस्थित असं परतत परतत आपल्याला हा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला, जास्त लालसर होऊ द्यायचा नाही आहे. बघा आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. लाल तिखट चांगलं भाजून झालं की त्याच्यामध्ये फोडी टाकून घ्यायच्या वांग्याच्या, तेही तेलावर चांगला परतवून घ्यायच्या. तेलावर चांगला परतल्या की टेस्ट खूप छान लागते आणि पटकन शिजलं पण जातं. आता चांगलं परतवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी न टाकता आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा 2 मिनिटांनी झाकण खोलून पाहायचं. असे 2 ते 3 वेळा आपल्याला करायचं आहे. म्हणजे भाजी खाली लागू नये यासाठी आपण 2 ते 3 वेळा झाकण खोलून पाहणार आहे. तर आता मी झाकण खोलून बघितलेलं आहे, वांग्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. परतवून घ्यायचं. पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं झाकून वाफवून घ्यायचं.
आता बघू शकता एकदम असं नरम पडलेलं आहे वांग. तेलामध्ये चांगलं वाफवलं जात आहे. अजून थोडा वेळ लागेल या वांग शिजण्यासाठी. पुन्हा एकदा मी हे झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. आता बघू शकता हे आपलं वांग तयार झालेलं आहे. तेल पण चांगलं सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर हे साध्या सोप्या पद्धतीनं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. कोणत्याही प्रकारचं भाजायची गरज नाही, झटपट होणारं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत करू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी टिफिनलासुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागतं. आता याच्यावरती कांद्याची पात टाकून घ्यायचे. मस्त असं भरीत तयार झालेलं आहे. आता बाजरीची भाकरी करणार आहे, त्यासाठी मी बाजरीचं पीठ चांगलं चाळून घेणार आहे. व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आणि हा गोळा कोरडं पीठ टाकून व्यवस्थित असं थापून घ्यायचे भाकरी आपल्याला. हे वांग्याचं भरीत बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागतं, म्हणून मी आज वांग्याच्या भरीतसोबत बाजरीची भाकरी केलेली आहे. व्यवस्थित अशी दोन्ही हाताने थापून घ्यायची आहे. हाताला पीठ लावत लावत ही भाकरी मोठ्या आकाराचे बनवायची, जेवढी तुम्हाला पाहिजे आहे तेवढ्या आकाराचे बनवू शकता. एक साईडला मी गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला आहे, तोही गरम झालेला आहे. त्याच्यावरती आता भाकरी टाकलेली आहे. वरून पाणी लावून घ्यायचं.
पाणी लावल्यानंतर पलटवून घ्यायची आणि मीडियम गॅस करून आपल्याला ही भाकरी छान भाजून घ्यायची आहे. तर खालची साईड भाजली की त्याला पलटवून त्याच तव्यामध्ये चांगले शेकून घ्यायची आहे. आणि पुन्हा गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा तुम्ही ही भाकरी भाजू शकता. मी थोडं गॅसच्या फ्लेमवरती पण भाजणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही बाजरीची भाकरी तयार झाली आहे बघा. बाजरीच्या भाकरीसोबत वांग्याचं भरीत सोबत पातीचा कांदा, एकदम मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.